शेकडो कोटीच्या गुगल ॲप घोटाळ्यातील आरोपी पराग अशोककुमार शाह याला रात्री नारायणगाव येथे वर्तकनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. जादा परतावा देण्याच्या आमिष दाखवून अनेकांना गुंतवणूक करण्यास भाग पाडले. सन 2020 ते 2024 कालावधीत आपल्या साथीदारांच्या साहाय्याने त्याने अनेकांना पैसे गुंतवणूक करण्यास भाग पाडले होते. पैसे परत मिळत नसल्याने गुंतवणूकदारांनी शहाकडे तगादा लावला होता. यावर शहा यांनी साथीदार रंजना कोठाडिया, उमंग कोठाडिया, सुधीरभाई दलसुखभाई कोठाडिया, त्याचप्रमाणे जयसुख हरिभाई सागरिया पटेल, अवनीत बगरिया पटेल हे गुगल ॲप बनवतात व गुंतवणूकदारांना जादा परतावा देतात अशी तक्रार ठाणे येथे दिली होती. त्यावरून काल रात्री शहा याच्या नारायणगाव येथील घरी त्याला अटक करण्यासाठी मोठा फौजफाटा आला. शहाने स्वतःला कोंडून घेतले होते. पोलिसांनी दरवाजा तोडून शहा याला अटक केली. दरम्यान नारायणगाव येथे डिजिटल ॲपच्या माध्यमातून 2000 कोटीचा हवाला घोटाळा झाला असल्याची माहिती अंबादास दानवे यांनी राज्यसभेत दिली होती.
ठाण्याला एका केसमध्ये FIR दाखल झाला. घटना घडलेली तशी पाहायला गेलं तर नारायणगाव म्हणजे पुणे. एक अहमदाबादचे काही लोक आहे, सुधीर कोठडिया नाव आहे त्यांचं. डिजिटल गुंतवणुकीच्या माध्यमातून त्या भागातील लोकांची 2000 कोटी रुपये त्यांनी जमा केले. गृहमंत्री साहेब, 2000 कोटी रुपये. केस बघा तुम्ही, तुम्ही लागलं तर लगेच थोड्या वेळाने हे करा. ही रक्कम त्यांनी हवालाच्या मार्फत विदेशात पाठवली. भारतातही त्यांनी क्यूफॉन ॲप आणि ॲजोबॅन इंडिया, दुबईत ऑलिम्पस या ठिकाणी त्यांनी गुंतवणूक केली. त्याच्यानंतर त्याच्यात एक पराग अशोक कुमार शहा नावाचा व्यक्ती होता, यांनी सुद्धा अशा पद्धतीनं तिथं पैसा जमा केला. आता गुन्हा कुठे दाखल व्हायला पाहिजे? गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता नारायणगावला. गुन्हा कुठे दाखल झाला माहिती आहे? ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये का? की तिथे मग एक DCP आहे. CP काही काम करत नाही, DCPच ऍक्टिव्ह आहे तिथं. DCP जसा सांगतो तसं CP करतो ठाण्याचं काम. मी अपमान करत नाही CPचा, मी अपमान करत नाही, परंतु अशी स्थिती या ठाण्यामध्ये. आणि या ठिकाणी 2021 पासून हे सगळे घटना घडत असताना गुन्हा दाखल झाला फक्त 20 कोटी रुपयाचा. तक्रारीत 510 कोटी म्हटलेलं आहे. गुन्हा दाखल होतो सभापती महोदय फक्त 20 कोटीचा. हा DCP कोण आहे? पोलीस खात्यानं शोधावं यांनी काय हा 20 कोटीचा आणि ठाण्याशी याचा लिंक काय? मला असं वाटतं यांनी गुन्हा दाखल करायचा तर पुण्यात किंवा नारायणगावला करायला होता, परंतु अशा पद्धतीनं स्वतःचे इंटरेस्ट जपण्यासाठी अशा पद्धतीनं गुन्हा जो 510 कोटीचा होता तो फक्त सभापती महोदय 20 कोटीचा गुन्हा या ठिकाणी नोंदवला गेला आहे.